नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
माजी आमदार अरुण काका जगताप यांना दीर्घायुष्य लाभावे व सुखरूप बरे व्हावे यासाठी भिंगारच्या श्री शुक्लेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी महाआरती व प्रार्थना. माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत तातडीने सुधारणा व्हावी व लवकरच ते चालत भिंगारला श्री शुक्लेश्वर महादेव मंदिर च्या चरणी दर्शनास यावे यासाठी सर्व भिंगारकर एकत्र येऊन भिंगार येथील श्री शुक्लेश्वर महादेव मंदिरात महाआरती करण्यात आली. या भक्तिपूर्ण उपक्रमात श्री शुक्लेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे सर्व सन्माननीय सदस्य शंकरराव रासने, गणेश उपरे, श्याम पांढरे, बाळासाहेब धाकतोडे, नामदेव साळुंके, सुनील पतके, चंद्रकांत देशमुख, महेशभाऊ झोडगे, नारायण बाबर, हिरालाल शिंदे तसेच संजय सपकाळ, संपत बेरड, किशोर उपरे, सुमेश केदारी, अभिजित सपकाळ, दीपक लिपाने, ठाकरे मतीन शेख, मारुती पवार, अजिंक्य भिंगारदिवे, सागर चोवांडके, कमलेश राऊत, भाऊ राऊत, विशाल बेलपवार व महिला मंडळ तसेच भिंगारमधील नागरिकांसह विविध संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. महादेव चरणी अरुण काका जगताप यांच्या आरोग्यासाठी महाआरती व प्रार्थना करण्यात आली. यावेळी संजय सपकाळ बोलत होते की अरुण काका जगताप हे सर्वसामान्यांचे नेते आहेत. त्यांनी समाजाच्या प्रत्येक स्तरासाठी भरीव कार्य केले आहे. त्यांची प्रकृती लवकरात लवकर पूर्ववत व्हावी ही श्री शुक्लेश्वर महादेव चरणी आमची प्रार्थना आहे. महाआरतीनंतर उपस्थित भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम धार्मिकतेसह सामाजिक भावनेचे उत्तम उदाहरण ठरला. एका लोकनेत्याच्या आरोग्यासाठी समाजातील विविध घटक एकत्र आले ही एकतेची आणि माणुसकीची भावना आहे. जगताप कुटुंबियांना धार्मिकतेचा वारसा लाभलेला आहे. त्यांच्या या कार्यामुळे परमेश्वर अरुण काकांना शक्ती आणि ताकद देऊन भिंगारकरांची सेवा करण्यासाठी बरे करेल असे ते म्हणाले. श्री शुक्लेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे सदस्यांनी यावेळी सर्वांचे आभार मानले.
आज अ, सोमवार शुक्लेश्वर मंदिर या ठिकाणी आपण सगळेजण जे जमलेलो आहोत त्याचं मुख्य कारण म्हणजे शुक्लेश्वर देवस्थान हे पाच हजार वर्षापूर्वीपासून अ, पुरातन देवस्थान आहे. इथं या देवाजवळ जे पण कोणी काही मागतं ते आजपर्यंत देवाने दिलेलं आहे आणि आजपर्यंत याच्या दारातून कुणीच खाली गेलेलं नाही. हे भिंगारकरांना आजपर्यंत अनुभव आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आज आम्ही सर्वजण जे जमलो आहे शुक्लेश्वर आरती मंडळातर्फे, आम्ही आज आमच्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांचा वेळोवेळी आम्हाला कायम हातभार असतो. प्रत्येक मदती कार्याला आम्हाला उभं राहतात, आरती मंडळाला प्रत्येक ठिकाणी सहकार्य करतात. तर आज त्यांचे वडील <clears throat> खाजगी रुग्णालयात अ, उपचार घेत आहेत. त्यांची परिस्थिती थोडी नाजूक असल्यामुळं आम्ही आज सर्वजण शुक्लेश्वराला एवढं साकडं घालतो आहे की त्यांना लवकरात लवकर बरं करावं एवढं बोलून मी थांबतोय.
आज सोमवार स्वयंभू शुक्लेश्वर महादेव मंदिर भिंगार हे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी नियमितपणे आरती आणि विविध असे प्रकारचे कार्यक्रम होतात. आज सोमवार या दृष्टिकोनातून आपल्या अहमदनगर शहराचे लाडके आमदार आमदार संग्राम भैया जगताप यांचे वडील आदरणीय आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती थोडीशी खराब असल्यामुळं त्यांना पुणे येथे रुबी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि आपण सर्वांनीच या ठिकाणी त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी आणि ते लवकरात लवकर बरे व्हावे यासाठी सर्व या पंचक्रोशीतील भाविक भक्त, त्याचप्रमाणे शुक्लेश्वर आरती मंडळी सर्व सदस्य, महिला वर्ग हे मोठ्या प्रमाणात त्यांनी आरती करून अरुण काका जगताप यांच्या स्वास्थ्यासाठी महापूजा केलेली आहे. खरं तर अरुण काका जगतापाबद्दल सांगायचं म्हटलं तर आपण पाहतोय की नगर शहर भिंगार नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात ख्याती असलेले असे आमदार अरुण काका जगताप हे सर्व लोकांमध्ये प्रिय आहेत. विशेष म्हणजे त्यांचं महादेव असन, रोकडेश्वर असेल, सर्व देवांवर असं भाव असं प्रेम आहे. हे करत असताना त्यांची हातून प्रत्येक शनिवार असन, सोमवार असन, संग्राम भैया असतील, सचिन भाऊ असतील यांच्या हस्ते पूजा होत असती आणि नक्कीच आपल्या अरुण काका जगतापांना हे आपले देव आदर आपले स्वयंभू शुक्लेश्वर महादेव मंदिर आणि प्रत्येक ठिकाणी आरती, महाआरती, चर्च असन, आपलं मंदिर असेल, तुम्हाला सांगतो मस्जिद असेल, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या समाजाच्या लोकांनी आरत्या करून अरुण काकांना या ठिकाणी स्वास्थ्य मिळण्यासाठी प्रार्थना केलेली आहे. आणि अशाच प्रकारे आपण आज स्वयंभू शुक्लेश्वर मंदिर भिंगार या ठिकाणी आपण सर्वांनी प्रार्थना केली आणि नक्कीच आपल्या प्रार्थनेला यश येईल असं मला वाटतं. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्या शुक्लेश्वर आरती मंडळाचं, सर्व महिला मंडळांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
शुक्लेश्वर महिला मंडळ हे शुक्लेश्वर मंदिरामध्ये रोजच आरतीसाठी येत असतं, पण आज अरुण काका जगताप यांच्यासाठी आपण महाआरती घेतली आणि महापूजा पण केली, कारण त्यांचं स्वास्थ्य थोडंसं बिघडलेलं आहे. त्यांना लवकर बरं वाटावं आणि ते पुन्हा आपल्यात परत यावे, नवीन नवीन कामं आपल्याला त्यांची दिसावी अशी प्रार्थना करून सगळ्या महिला मंडळांनी आज महादेवाची मनापासून प्रार्थना केलेली आहे. तरी महादेव त्यांना लवकरच बरं करो ही आमच्या सगळ्यांतर्फे महादेवाला पण प्रार्थना, आणि काकांनी परत पटकन उठून आमच्याकडे लवकर यावं अशी.
आज अरुण काका जगताप यांच्या यांची तब्येत खराब असल्यामुळे श्री शुक्लेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आपण आरतीचं नियोजन केलं होतं व त्यांची तब्येत चांगली सुधारणा हो यासाठी आपण सर्वांनी प्रार्थना केली आहे. थांबतोय.
आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे आमदार आम अरुण काका जगताप साहेब यांची प्रकृती बरी नसल्यामुळे आज श्री स्वयंभू श्री शुक्लेश्वर मंदिर या ठिकाणी शुक्लेश्वर आरती मंडळ आणि आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय अरुण काका जगताप साहेब यांची प्रकृती लवकर बरी होऊन ते लवकरात लवकर पूर्ववत आपल्या सर्व जनतेमध्ये लवकर अहिल्यानगर शहरामध्ये लवकर परत यावे यासाठी आम्ही श्री शुक्लेश्वर महाराज चरणी आम्ही सर्वांनी प्रार्थना केलेली आहे आणि आम्हाला संपूर्ण विश्वास आहे की बाबा भोलेनाथच्या कृपेने, बाबा भोलेनाथच्या आशीर्वादाने आदरणीय अरुण काका जगताप साहेब लवकरच तब्येत बरी हो त्यांची तब्येत बरी होऊन लवकरच ते आपल्या सर्व श जनतेमध्ये परवत सुरवत पूर्वसारखा लवकरच येतील एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.